श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे चैत्र महिन्यातील संकष्ट चतुर्थी. प्रत्येक महिन्याला संकष्ट चतुर्थी येते, त्याचे विशेष काही असं महत्त्व असतं. तर उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे, त्यांच्या करिअरसाठी, त्यांच्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीसाठी आई ही प्रत्येक वेळा आपल्या मुलांसाठी काही ना काही सेवा उपाय करतच असते. तिला नेहमी वाटते की आपल्या मुलांच्या जीवनात त्यांनी यशस्वी व्हावं. करिअर संबंधित असो किंवा व्यवसाय किंवा काही त्यांच्या जीवनात संबंधित असो, आई हे प्रत्येक वेळा आपल्या मुलांचा विचार करत असते. तसेच जर तुमचे मुलं लहान असतील, ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील किंवा त्यांचं मन अभ्यासात लागत नाही, त्यांना कुठल्या एका विषयामध्ये जमत नाही, त्यामध्ये काही प्रॉब्लेम होते, तर अशा सर्व प्रकारच्या अडथळ्यांवर हा उपाय प्रभावी ठरेल. तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्कीच करून बघा. तर तर तो उपाय काय आहे आणि कशा प्रकारे आपल्याला करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, पण शक्यतो आपण संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी केला तर अतिशय उत्तम, कारण आपण तेव्हा आपल्या घरात बाहेर अंगणामध्ये दिवे लावतात. तर सर्वांनी उद्या गणपती बाप्पांची विधिवत पूजा वगैरे करायची आहे. संकष्टी चतुर्थी असल्यामुळे गणपती बाप्पांचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणत अभिषेक करून ते तीर्थ सुद्धा तुम्ही तुमच्या मुलांना द्या. छोटे असोत किंवा मोठे, सर्वांनी, घरातल्यांनी सर्वांनी हे तीर्थ घेतले पाहिजे, कारण बुद्धीची गरज सर्वांनाच असते. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर ते आपल्याला प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला अभिषेक करायचा आहे. त्यांची पंचोपचार आपल्याला पूजा वगैरे करायची आहे. धूप दीप ओवाळून त्यांना फुलं दुर्वा अर्पण करायचे आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही मोदक किंवा गुळ खोबरं अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला पंचोपचार पूजा वगैरे करून घ्यायचं आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी मोदक नैवेद्यामध्ये अर्पण करायचे आहे किंवा मग तुम्ही गुळ खोबरं साध्या प्रकारे दाखवलं तरी सुद्धा चालेल. तसेच गणपती अथर्वशीर्ष गणपती स्तोत्राचे आवर्जून आपल्या मुलांकडनं पठण करून घ्यायचं आहे. जर तुमचे मुलं लहान असतील तर त्यांना आपल्याजवळ बसून आपण म्हणा. अशा प्रकारे आपल्याला उद्या न चुकता गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. दिवा म्हणजे एक पंती आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन वात एकत्र करून एक वात करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मोहरीचे तेल टाकायचे आहे. जर तुमच्याकडे मोहरीचे तेल नसेल तर तुम्ही देवांसाठी जे तेल वापरतात ते सुद्धा टाकलं तरी सुद्धा चालेल, पण त्यामध्ये तुम्हाला पिवळ्या कलरच्या जे मोहरी येतात ते चिमूटभर त्यामध्ये टाकायचे आहे.
त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला कापूर टाकायचे आहे. चार पाच कापराच्या वड्या तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहे. त्याचबरोबर पाच काळे मिरे तुम्हाला त्यामध्ये घालायचे आहे. तर बघा, एक पंती घ्यायची आहे, त्यामध्ये मोहरीचे तेल असेल तर मोहरीचे तेल तुम्हाला टाकायचे आहे, नसेल तर तुम्हाला देवांसाठी जे तेल तुम्ही वापरतात ते टाकलं तर त्यामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी टाकायची आहे. तसेच पाच कापराच्या वड्या टाकायच्या आहे. भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही साधा घेतला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर दोन वातींची एक वात बनवायची आहे आणि ते टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला पाच काळे मिरे सुद्धा त्यामध्ये टाकायचे आहे. तर अशा प्रकारे एक दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या दिव्याखाली तुम्हाला एक एखादी डिश घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावर हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दिव्याला आसन सुद्धा द्यायचं आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला देवांसमोर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा पेटवल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आहे. त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राची सुद्धा आपल्याला एक माळ जप करायची आहे. तर अशा प्रकारे ही सेवा करताना आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या मुलांसाठी जे काही प्रॉब्लेम आहेत, मुलं ऐकत नसतील, चिडचिड करत असतील किंवा त्यांच्या करिअरचे काही प्रॉब्लेम असेल तर ते तुम्हाला तिथे बोलायचं आहे. तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि सलग तुम्हाला एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. एकवीस दिवस मी हा उपाय करणार, तुमची जे काही प्रॉब्लेम आहे, जे काही इच्छा आहे ते तुम्हाला सांगून गणपती बाप्पांना तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला सांगायची आहे. त्यातून माझ्या मुलांना, माझ्या बाळाला मार्ग निघू द्या, नोकरी लागत नाही, आरोग्याचे प्रॉब्लेम आहे, व्यवसायाचे प्रॉब्लेम आहे, असे काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला तुमच्या मुलांविषयी जे इच्छा असेल ते गणपती बाप्पांना सांगायचे आहे आणि यातून मार्ग निघू द्या माझ्या बाळाला, माझ्या मुलाला, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. काही व्यसन असेल, कोणत्या गोष्टीचं वाईट मार्गावरती असतील तर तुम्ही तशी सुद्धा इच्छा बोलू शकतात की माझ्या बाळाला योग्य तो मार्ग दाखवा. त्यानंतर आपल्या कुलदेवीच्या मंत्राचा जप सुद्धा तुम्हाला करायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला तिथेच देवघरात राहू द्यायचा आहे. त्यानंतर असा हा उपाय तुम्हाला एकवीस दिवस करायचा आहे. उद्या संकष्ट चतुर्थीपासून तुम्हाला सलग एकवीस दिवसपर्यंत हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही पुढच्या संकष्ट चतुर्थीला सुरुवात केली तरी सुद्धा चालेल. यामध्ये तुम्हाला रोज काय बदलवायचे आहे तर बघा, जे पाच मिरे आहेत ते तुम्ही रोज नवीन घ्यायचे आहे आणि वापरलेले मिरे जे आहे ते एका डबीत तुम्हाला काढून ठेवायचे आहे. तसेच वात सुद्धा तुम्हाला नवीन घ्यायचे आहे. तेल आणि कापूर तर तुम्हाला नवीनच घ्यावं लागेल. तर अशा प्रकारे तुम्हाला जे मिरे आहे ते काढून एका डबीमध्ये ठेवायचे आहे. दिवा मात्र तुम्ही एकच वापरू शकतात. तर दररोज तुम्हाला नवीन पाच मिरे, पाच कापूर, वात हे सर्व तुम्हाला नवीन घ्यायचं आहे. जर तुम्ही मोहरी घेतली असेल तर ते त्यात असली तर राहू द्या आणि दोन चार नवीन मोहरी त्यामध्ये टाका.
तर असं तुम्हाला रोज संध्याकाळी देवांसमोर ओम गण गणपते नमः स्वामी समर्थ या मंत्राची एक एक माळ जप करून दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तसेच कुलदेवीचा पाच मिनिटं तुम्हाला जप करायचा आहे. असे न चुकता खंड न पडता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर मासिक विटाळ सुतक आले तर ते दिवस सोडून तुम्हाला पुढचे दिवस गृहीत पकडायचे आहे. तसेच तुम्हाला एकवीसव्या दिवशी म्हणजे जेव्हा तुमचा हा उपाय पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. तो नैवेद्य काय, तर तुम्हाला बुंदीचे पाच लाडू हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तो नैवेद्य तुम्हाला तुमच्या मुलांना तसेच घरातल्या सर्वांना प्रसाद म्हणून वाटप करायचा आहे. त्यानंतर जे तुम्ही वाती आणि मिरे काढून एका डबीत ठेवले होते ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तर हा खूप अतिशय प्रभावी उपाय आहे. हा दिवा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. जर तुम्हाला उद्या काही अडचण असेल तर तुम्ही पुढच्या संकष्ट चतुर्थीपासनं याची सुरुवात केली तरी सुद्धा चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.